चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहे भैरवनाथ मंदिराकडे यात्रा, म्हणजे वैयक्तिक यात्रे ती बघण्यासाठी जाणार आहे आपण. चला मग त्याआधी चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मग आपण जाऊया देवाकडे. चला मग मित्रांनो, आपण चाललेलो आहे देवाकडे. त्याआधी बघा आपल्याला रस्त्यावरती शेळ्यांचा कळप दिसलेला, त्या सारण्यासाठी निघालेले आहेत. मग बघू शकतात मित्रांनो, बघू तुम्ही पाहू शकतात आपण आता मंदिराकडे चाललेले. बघू तिथं किती माणसं वगैरे जमलेत, पाहूया. यात्रा म्हणजे नवसाची यात्रा असते, ती नवसाला पावलेली यात्रा असते. त्यामुळं नवस केल्यानंतर त्या देवाला बघू शकतात. ही देवराई पूर्ण देवबापाची, खूप असं जंगल आहे. आणि नवस केल्यानंतर आपल्याला तो नवस पूर्ण झाल्यानंतर आपण बकराची म्हणजे देवाला कापतात. चला पायरीने आपण आता वर जाऊ. बघू शकता तुम्ही या रस्त्याने देवाकडे दोन रस्ते आहेत. हा एक रस्ता देवाकडे जातो आणि पुढचा एक, असे दोन रस्ते देवाकडे जायला. बघू शकता तुम्ही जंगल किती मोठं आहे. देवराई म्हणून ओळखला जातो ह्या जंगलाला, देवराई म्हणून. बघू शकतात झाडे पण खूप अशी मोठमोठे आहेत. आणि आपण सरळ आता मंदिराकडे चालवले. तुम्ही पाहू शकतात बघा अशा प्रकारे जंगल आहे. चला मग मंदिराकडे जाऊया. समोरच आपल्याला भैरवनाथाचं मंदिर दिसतंय. बघा तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे मंदिर आहे. आणि आपण आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आपण. बघू शकतात दगडूभाऊ सुद्धा यात्रेला आलेले आहेत ते बघा. बघू शकता समोरच आपलं दगडूभाऊचा दिसत आहेत ते बघा. तुम्ही पाहू शकता मंदिर कसंही देवाचा पेंडा वगैरे आणलेले आहेत मस्तपैकी, टोप वगैरे पाण्याला साठवायला ड्रम पण आणलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नियोजन केलेले सगळं नवसाला पावणारी यात्रे ही. मित्रांनो तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे भरपूर मोठमोठे सुद्धा माणसं आलेले आहेत. बघा मित्रांनो, आपण आता तुम्हाला सगळे इथं दाखवलेले बघा, गॅस टाकी वगैरे, शेगड्या बिगड्या आणलेले, टोप वगैरे जेवणासाठी. बघू शकतात मित्रांनो अशा प्रकारे देवराई आहे आपली, म्हणजे गावाकडची बघा. आणि हा देव आहे नवसाला पावणारा भैरवनाथ, म्हणजे कुलदैवत म्हणून, कुलदैवत असे म्हणतात त्यांना भैरवनाथाला. बघा हे पाला पाचोळा कशा प्रकारे. आणि देवराई अशी खूप मोठी आहे तशी पाहायला गेलं तर देवराई आहे खूप मोठी आहे. बघा, मोठमोठाले झाडं पण आहे तिथं. आपल्याला आता खाली निघालेलं आपण जरा रस्त्याला. बघा रस्ता कसं आहे. देवराई एकदम असं म्हणजे छान, म्हणजे ते तिथं देवाकडे गेला का एकदम मस्त असं वाटतंय म्हणजे आता. आणि आपण देवाकडे येणार आहेत आता. बघू शकतात दीपमाळ पण आहे, नंदी, तीन नंदी आहेत, देवाच्या पादुका पण आहेत. समोर तिथं नारळ फोडायला फोडले जातात. देवाची घंटा, अजून एक दोन अशा घंटा लावलेल्या आहेत देवाकडे. ते बघा, तुम्ही बघू शकतात. इथं मंदिर कशा प्रकारे आहे हे बघा. तुम्ही अशा प्रकारे बघू शकतात, मंदिर अशा प्रकारे आहे. चला मग हे बघा, नियोजन चाललेले त्यांचं भात बीत करायचा. ही देवी आहे, बघू शकतात. आणि बघू शकतात मित्रांनो, देव झाडाखाली कसे देव बापांचे हे बघा. आणि हे उंच असं झाड आहे, त्या उंच झाडाखाली असे शंकराचे पिंड आणि नदी समोर असतात आपल्याला. गणपती बाप्पा पण आहेत त्यांच्या पाठीमागे. चला मग आपण पुढे देवराई बघूया कशा प्रकारे. बघा, हे बघा, पूर्ण असं तिकडं नियोजन चाललेलं आहे त्यांचा यात्रेचा. बघा, तुम्ही पाहू शकतात. आणि हे आहे जे याच्यात दिवा लावायची पूर्वी 2000 वर्षापूर्वी इथं दिवा लावला जायचो. आत्ता सध्या ते लावले नाही जात, कारण आता लोक परंपरा विसरत चाललेली. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकतात ते आपल्याला भात ते एवढा काढून घेतलेले. आणि हा डेंगीचा वेळाचा भात चाललेला आहे. याच्यात आपण पाणी आणि तांदूळ टाकले आहेत आणि ते आता पूर्ण भाषा शिजत चाललेले आहेत. मग त्यामुळे आपण आहे ना आता ते वेळून घ्यायचे डेंग, म्हणजे पाणी काढायचे त्याचे सगळं. आणि आपण आता हे दांडकं त्याला लावायचे, दांडकं उचलायचे डेंग आणि साईडला ठेवायची. बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपली डेंग आता <clears throat> बांधायचं काम चाललेलं आहे, डेंग बांधायचं. बघा, अशा प्रकारे रशीनं फिट असे आवडायचे, कारण जेणेकरून दुसरा माणूस भाजला नाही गेला पाहिजे. बघा, आणि हे दांडकं त्याच्यातून इकडच्या आणि मग डेंग उचलायची. बघू शकता मित्रांनो, हे बघा, आपण आता डेंगे ना उलटे त्याला करणार आहेत. त्याला आधी आपण बारजन लावणार आहेत. बघा, इकडं कोंबडा भाजायचा प्लॅन चालेल. बघा, कोंबडा भाजायचा, नवसाचा कोंबडा असेल तो. बघा, आपण आता डेंग उचललेली डेंगी. आता ही डेंग साईडला न्यायचे ना आपण साईडला घेऊन जायचे आणि ते येळायचे, पोतावरून लावायचं असतं. बारदन असतं ते तोंडाला बांधायचं त्याच्या डेंगीच्या आणि मग डेंग उलटी करायची. बघा आता बारदन आपण लावायला सुरुवात करू. बघा हे बघा रशी बिशी सोडून घ्यायची आणि मग बारदन लावायचं. बघा आता हे बघा बारदन आणलेली म्हणजे पोता, वरून पोत्याचा तोंडाला पोता बांधायचा डेंगीच्या. बघा ही रशी सोडून घेतली आपण. आता या रशीने आपण हे करते. बघा पाणी एक खंड ओतलेले जेणेकरून पातळ होईल आणि मग जेणेकरून हे पोत्यांना गाळता येईल. बघा हे बघा पोता आता मग फिट बांधून घ्यायचे. बघा अरुंद आहे, अरुंदात आहे पोता बांधण्यासाठी. बघा आणि आपण आता हे पोता बांधणार आहेत. बघा कशा प्रकारे बांधतात बघा तुम्ही पोता.
ओके झाले का? कच्ची ओके ना? बांधा वाटायचे ना.
बघा पोता बांधून झाले, आता डेंग उलटी करायची. बघा आता डेंग आपण आता उलटी करायची, कारण जे त्याच्यात आतला जो पाणी असतो तो बाहेर आपल्याला काढून टाकायचे. बघा मित्रांनो अशा प्रकारे डेंगीतला भात काढला जातो. तुम्ही कधी डेंगीतला भात खाल्लेला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
करा उलटी, करा उलटी, उलटी करा, करा, करा. नाही, नाही जात, नाही जात.
शक्यतो आता डेंगी ही परंपरा बंद झालेली बघा.
नाही जात. दगड टेकले.
हे बघा पूर्ण अशी पितळेची पूर्ण डेंगी आणि ते असे ते 5 मिनिटात आपल्याला ते डेंगीतला भात काढायचे. आपण पाहू शकतो इकडं कालवणाचं नियोजन चाललेलं आहे. बघा अशा प्रकारे आपला भात झालेला आहे.
एक नंबर आपला आपण काढलाय.
डेंगीचा भात अशा प्रकारे झालेला आहे. बघा, हे बघा पाहू शकतात नियोजन कसं कशा प्रकारे बघा. आणि आपण चिकन टाकून घेतले, मटण टाकून घेतलेले आपण. आता मटण असं परतून घ्यायचे 10-15 मिनटं आणि मग मध्ये अशी मटणाच्या मध्ये अशी बाजू वगैरे ठेवायची आपल्याला, जेणेकरून खाली मटण लागणार नाही. बघा तेल कमी पडलेले, अजून थोडं तेल टाकायला लागेल. बघा पाहू शकतात अशा प्रकारे नवसाची यात्रा केली जाते भैरवनाथाकडे. बघा पाहू शकतात तिथे कोथिंबीर काढायचं काम चाललेलं आहे.
मग असं आणि बुड काढून घेऊ आता.
डेंगीचा भात काढूया. डेंगी बांधला भात आता आपण काढून घेणार आहेत. बघा तुम्ही पाहू शकता डेंगीतला आता भात काढायचा प्लॅन चालू आहे. तर आपलं मटण जरा चांगलं हलवून घेणार आहेत आपण.
धर ना तू.
बघा डेंगीतला भात आता चाललेलं आहे काढायचा प्लॅन.
हे असं कडे बघ छगन छगन
बघा, आपण आता डेंगीतला भात काढायला लागलेलो. बघा कशा प्रकारे खळखळीत आणि मस्त असा भात निघतो डेंगीमधला. बघा, तुम्ही पाहू शकता, गरम असल्यामुळं ते भात आपले जरा टाईमच लागणार आहे काढण्यासाठी. आता अरुंदा उलटी करीत सुटली डेंग, म्हणजे जेणेकरून आतला भात निघेल. आणि हा जो कलते यानं भात आपल्याला काढायचा, कारण हाताने आपण हात घातलं तर भात होऊ शकतं. बघा, या अशा प्रकारे भात काढला जातो डेंगीमधला. आणि ही परंपरा बंद झालेली आहे डेंगीतला भात काढण्याचा. आता आता टोप आल्यामुळे डेंगीमध्ये भात काढतो नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण आता चिकन इकडे निवडचा कार्यक्रम चालू आहे, निवड ठेवण्याचा बनवायचा. हे बघा, दोन बादल्या पाणी काढलेलं आपण पाहूया. हे आहेत राहुल दादा. चला मग मित्रांनो, आपलं भाऊ बघू पाहूया चिकन किती शिजलेले, किती हे झालेले नाही का की चिकन चिकनच आलं मटण. बघा, मंदिर कसलं छानपैकी.
अरे, तिथं गर्दी नका करू लई जण.
आता आपण
जेवढे लागेल.
राहुल दादा, बघा, हे बादली ठेवलेली आतमध्ये आपण, जेणेकरून म्हणजे मटण आपले जेणेकरून चांगले शिजले जातील. हे बघा, थंड पाणी ठेवायचे आपल्या बादलीमध्ये, म्हणजे ते पाण्याची वाफ होऊन मटण खाली लागत नाही. वरून आपल्याला पाणी टाकायचे. बघा, हे बघा, अशा प्रकारे मटण शिजवलं जातं. आता आपण बघा, आता हलवून घेणार आहेत, बादली साईडला काढणार आहेत आणि मग हलवून घेणार आहेत मटण जरा. बघा, मटण सगळं हलवून घेणार जेणेकरून खाली लागणार नाही मटण. हे बघा, सगळं मटण असं हलवून घ्यायचं. पाहू शकतात आता इकडे आपले मसाले तयार झाले. बघा,
टाक ना अर्धी टाक.
मसाले, सगळे मसाले बादली
बस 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 बस, ते तिखट नाही. हा, टाक तू सगळं मसाला.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपलं मटण शिजून झालेले. आपण आता मसाले बिसाले घेतलेले आहेत. आता आपण तेल वरून बघा, बघू शकता तेल कशा प्रकारे मारलं वरून टाकतात.
नाही.
वाटल्या टाक वाटल्याला.
हे का नाही ना तू हातावर द्यायला
आपण आता याच्यात मसाले टाकणार आहेत.
नाही जळणार, नाही जळणार नाही.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपले मसाले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता मसाले छान असे परतून घ्यायचे सगळं. बघा, पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण आपण आता परतून घेणार आहेत असं चांगलं असं. आणि आपण घरचं पण वाटलेला मसाला आणलेले आहे, वाटलेलं पण मसाले आपण टाकलेले आहे. बघा, अशा प्रकारे वाटलेलं सुद्धा मस्त टाकलेलं आणि वरून पान टाकलेलं बघा. अशा प्रकारे उकळी उकळी आली. आता आपलं कालवण तयार होत चाललेले आता बघा. रूम टाकलेले, शेवटला रूम टाकायचा आपला. आता आपलं कालवण आता तयार झालेलं आहे. जेवणासाठी माणसं बसलेले आहेत. चला मग मित्रांनो, हे बघा, पाहू शकतो मी कशा प्रकारे लोक जेवायला बसले बघा. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्याआधी चॅनलवरती नवीन असलं तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. चला.